तर कसं काय मित्रमंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती shradhant vlog. तर मित्रांनो, आपण चाललोय बापट कॅम्पला. तर डायरेक्ट आपण बापट कॅम्पला भेटायचं आहे. चला तर जाऊया. मित्रांनो, आता आम्ही आलोय बापट कॅम्प मध्ये पोहोचलेलो आहे आणि इथं पहिल्या स्टे शेड मध्ये आम्ही आलेलो आहे. बापट कॅम्पच्या पहिल्या शेड मध्ये मूर्त्या तीन ठीक आहेत आणि आता हे तीन झालेलं आहे फिनिशिंग तीन. आता याला कलर काम तीन चालू करणार आहेत एक थोड्याच दिवसानं. आणि मित्रांनो, तुम्ही या मूर्ती मूर्त्या तीन बघू शकता. मित्रांनो, बघा आपला मूर्त्या बिर्त्या तीन कशा आहेत काय.
I'm walking alone, the streets are empty. The only thing I can see is my own silhouette. I'm getting stronger, step by step. The clock is ticking, but there's no time for regrets. I've been flying from town to town, from London to Taiwan. I've been all around the globe trying.
तर आम्ही थोड्या दिवसाने येणारच आहे. तर मित्रांनो, चला पुढच्या शेडला जाऊया आपण. आम्ही येता येताच भिजून आलो, कारण इथं पाऊस तीन ढीग होता आणि पाऊस जास्त पडालता, कारण आम्हाला सुट्टी मिळाली नव्हती. कामाची सुट्टी काढून आम्ही आलेलो आहे इकडे फक्त गणपती आणि व्लॉग करायसाठी. तरी पण जरा बघूया आपण पुढं काय मूर्ती दिसतात. मला काय आता जरा दिसेना, कारण बापट कॅम्पला मूर्त्या घरगुती पण विषय हार्ड असतात आणि मंडळाच्या ते पण विषय हार्ड असतात. मोठ्या गणेश मूर्तीचा छाप आहे यो आणि यो छाप मूर्त्या छाप तीन काढून असं रंगवले जातात आणि विकल्या जातात मूर्त्या. हे बापट कॅम्पला ते दोन तीन मूर्त्या फक्त रंगवलेल्या आम्हाला दिसल्यात. बाकीच्या मूर्त्या आपण बघूया पुढे जाता काय होईल. बघू शकता तुम्ही, पोटल्या बिटल्या ते मूर्त्या आहेत, कारण दोन आपल्याला लालबाग Ganesh Murti आपल्याला दिसलेल्या आहेत आणि याच मूर्तीचा आपण व्हिडिओ केला आणि आपण बघूया पुढं. तर मित्रांनो, आपण आता पुढच्या शेडला जरा मूर्त्या तीन बघूया. एक दोन तीन शेड आपण बघून आलोय, तर आणि शेड तीन बघूया मूर्त्या कशा काय. आणि दोन तीन मूर्त्या हार्डमध्ये केलत्या आणि दोन तीन मूर्त्या फक्त रंगवल्यात, बाकीच्या मूर्त्या रंगवायच्या आहेत, काम तीन चालू आहे. तर आता पुढच्या मूर्त्या आपण बघूया कसं काय रंगवले का नाही. चला दा. मला तर वाटते इथे घरगुती मूर्त्या तीन जरा जास्तच कामाला दिलेले असं दिसतात आणि थोड्या मूर्त्या रंगवायच्या आहेत आणि थोड्या मूर्त्या झालेल्या आहेत.
अरे बाप्पा मोरया रे, चरणी तुझे. अवघ्या. मित्रांनो, आपण आता पापड कॅम्पच्या मूर्त्या तेन बघून आलेलो आहे आणि आपण आता चाललोय डायरेक्ट घरला. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगला. तर मित्रांनो, जाऊन आपल्याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला तर मित्रांनो, जाऊया.